पालक मस्तपैकी आपण स्वच्छ करून ठेवलेला आहे, साफ करून घेतलेलं आहे. पावसाळी भीती वाटते गांडळांची वगैरे. गरम पाणी ठेवलं, गरम पाण्यामधून आपण हे पालक स्वच्छ केलेले पालक गरम पाण्यामधून काढायचे, म्हणजे त्याचा कलर तोच राहतो, हिरवा डार्क होतो, चेंज होत नाही कलर. मस्त ग्रेव्ही पण छान एकदम डार्क ग्रीन होते. पण पहिलं गरम पाण्यात टाकायचं, नंतर थंड पाण्यामध्ये टाकायचं, म्हणजे ती प्रोसिजर तिथेच थांबते. त्याच पाण्यामध्ये आपण मशरूम पण गरम पाण्यातून काढलेले आहेत, माती वगैरे असते पण ते गरम पाण्यातून काढायचे. नंतर आपण पालक थंड झाल्यानंतर वाटून घेतलेलं आहे मिक्सरमधून. बघा, गरम पाण्यात टाकल्यामुळे कलर हिरवाच राहिलेला आहे, छान डार्क हिरवा आलेला आहे बघा कलर. नंतर आपण ते गरम पाण्यातून काढलेले मग थंड पाण्यामध्ये टाकले आणि नंतर आपण ही ग्रेव्ही वाटून घेतली मस्त बघा. त्याचबरोबर आपण जिरा आणि धणे वाटून घेऊया आणि अद्रक आणि लसूणचे तुकडे छोटे छोटे करून घेऊया. मशरूमचे पण तुकडे करून घेऊया आपण. पूर्ण मशरूम आपलं बारीक करून झालेलं आहे. हे मसाले गरम मसाला, लाल मसाला, कांदा लसूण मसाला, काश्मीरी मसाला, किचन किंग आणि जिरा आणि धन्याची पावडर. आणि फोडणीसाठी आपण कांदा, टमॅटो आणि अद्रक लसूणची ते तुकडे केलेले आहे. तर राई आणि जिरं टाकलेलं आहे फोडणीसाठी. हे अद्रक आणि लसूणचे तुकडे केलेले आहेत, ते पेस्ट नाही आहे, तुकडे घ्यायचे करून छोटे छोटे. ते पण जरा लालसर करूया, थोडे जास्त लाल करायचे नाही. थोडं हिंग टाकायचं, हिंग थोडा जास्त पडला, थोडं काढूया आपण, थोडं फ्राय करून घेऊया. आपण कांदा टाकूया. कांदा पण थोडा ब्राऊन लाईट कलर झाला, थोडं फ्राय करूया.
ए, तुम्ही झोपा ना आता.
त्याच्यानंतर कांदा आपला फ्राय होतोय तोपर्यंत आपण टमाटे टाकूया.
टॅमॅटो बारीक चिरून थोडं नरम झाले की आपण मसाले टाकूया. सगळे आपण मसाले, लाल मसाला, गरम मसाला, किचन किंग, राई जिरा, सॉरी धने आणि जिऱ्याची पावडर, हे सगळं मसाले आपण मिक्स करून घेऊया. ते तेलामध्येच फ्राय करायचे म्हणजे मस्त अशी तरी येते वरती. ते थोडे फ्राय झाले, टॅमॅटो नरम झाले, छान नरम की आपण मग वाटलेला आपण पालक टाकूया. मस्त कलर आहे पालकला, छान कलर आलेला आहे आपल्या पालकला. गरम पाण्यामधून काढलं की पालकचा कलर चेंज होत नाही, म्हणून पहिलं गरम पाण्यातून काढायचं आणि लगेच थंड पाण्यामध्ये टाकायचं. हलवूया जरा, सगळे मिक्स होऊ द्या फोडणी वगैरे. बघा मस्त कलर आलेला आहे. थोडं गरम झाला, अजून थोडा डार्क कलर झाला. त्याच्यानंतर आपण आता दुसऱ्या साईडला आपण बटर टाकून शिमला मिरचीचे पीस केलेले आहेत छोटे छोटे, ते थोडे हलके फ्राय करून घ्यायचे आहेत, जास्त शिजवायचे नाही. वाफेवरती थोडेसेच फ्राय करून घ्यायचे बटरमध्ये, ते काढून घेऊया. आणि त्याच बटरमध्ये आपल्याला आता मशरूम फ्राय करून घ्यायचे आहेत. ते मशरूम फ्राय करून घेऊया आपण. त्यांना पण हलकंच फ्राय करायचं आहे. थोडं तर नरम झालेले आहेत. मस्त इकडे ग्रेव्ही झालेले, उकळी आलेली आहे, फोडणी आणि पालक मस्त मिक्स झालेले आहेत. चवीनुसार आपण मीठ टाकूया, जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता. आम्हाला थोडं अळणीच लागतं. त्याच्यानंतर आपण मशरूम टाकूया फ्राय केलेले, मस्त दिसत आहे.
तुम्ही पण करून बघा नक्की. थोडा वेळ आपण आता ठेवूया, 2 सेकंद. हे बघा, छान शिजलेले आहे मशरूम पण, पालक पण, सर्व मिक्स झालेलं आहे. आता चीज टाकलेलं आहे आपण. थोडं चीज टाकले की टेस्ट छान येते. ते त्याच्यामध्ये विरघळून जाईल चीज. मस्त लागतं, टेस्टी लागतं चीज टाकल्यानंतर. बघा तुम्ही एकदा करून ट्राय करा, कमेंटमध्ये नक्की सांगा. हॉटेलसारखी लागते मशरूम पनीर. हे पालक घेतलेला आहे. कोणी कोणी पनीर पण टाकतं मशरूमच्या ऐवजी. प्रोसिजर सेम, फक्त पनीर टाकायचे. मी मशरूम टाकलेला आहे आणि ही शिमला मिरचीचे पीस टाकलेले आहेत. आपापल्या आवडीनुसार. कोणाकोणाला पनीर आवडतं. बघा मस्त आपली भाजी आता तयार आहे. गरम गरम मस्त भाजी छान दिसते छान आणि टेस्टी लागते भाजी. बघा करून एकदा तुम्ही, हॉटेलसारखीच लागते. लाईटवरती थोडा कलर वेगळा वाटते भाजीचा, पण एकदम हिरवीगार आहे भाजी. लाईट चमकते त्याच्यामुळे थोडा कलर वेगळा वाटतोय. भाजी आपली तयार आहे. मस्त छान खमंग येते वास, मस्त येते सुगंध भाजीचा. बघा तुम्ही करून नक्की सांगा मला. मशरूम पण छान शिजलेले आहेत.